नमस्कार. चला, आज एका अशा संकल्पनेबद्दल बोलूया जी उत्पन्न आणि आर्थिक स्वातंत्र्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनच बदलून टाकू शकते. रॉबर्ट कियोसाकी यांच्या कॅशफ्लो क्वाड्रंटच्या मदतीने आपल्या आर्थिक आयुष्याचा नकाशा कसा दिसतो, हेच आपण आज समजून घेणार आहोत.
सुरुवात करूया एका अगदी साध्या पण महत्त्वाच्या प्रश्नानं. एक चांगली नोकरी म्हणजे खरंच आयुष्यभराची आर्थिक सुरक्षा असते का? आपल्यापैकी बहुतेक जण म्हणतील, हो, अर्थातच. पण खरंच तसं आहे का? चला तर मग आज आपण याच सामान्य समजाला थोडं आव्हान देऊया आणि उत्पन्नाच्या पलीकडे खरी संपत्ती कशी निर्माण होते ते पाहूया.
तर रॉबर्ट कियोसाकी आपल्याला एक नकाशा देतात, एक असा नकाशा जो आपल्या पैशांचा मार्ग दाखवतो. यालाच ते कॅशफ्लो क्वाड्रंट म्हणतात. हे एक असं सोपं साधन आहे जे आपलं उत्पन्न नक्की कुठून येतं हे स्पष्ट करतं आणि याचे चार भाग आहेत: ई, एस, बी आणि आय.
तर या नकाशावरचा पहिला थांबा आहे ई. ई म्हणजे एम्प्लॉई, म्हणजेच नोकरदार. या गटातले लोक आपला वेळ आणि कौशल्य विकून पैसा मिळवतात. इथलं गणित अगदी सरळ आहे, वेळ दिला की पैसा मिळतो. आपल्यापैकी बहुतेकांच्या आर्थिक प्रवासाची सुरुवात याच टप्प्यावरून होते.
आता ई मधून पुढे आलो की लागतो एस क्वाड्रंट, म्हणजेच सेल्फ एम्प्लॉईड किंवा स्वयंरोजगार करणारे. म्हणजे आपले डॉक्टर, वकील किंवा एखादा छोटा दुकानदार. हे सगळे स्वतःसाठी काम करतात. इथे व्यक्ती स्वतःचा बॉस असतो. मस्त वाटतं ना? पण यात एक मोठी अट आहे. तुम्ही काम थांबवलं की तुमचं उत्पन्नही थांबतं. म्हणजे पैसा अजूनही तुमच्या वैयक्तिक श्रमांशी जोडलेला आहे.
बरं, आत्तापर्यंत आपण क्वाड्रंटच्या डाव्या बाजूला होतो. आता उजवीकडे वळूया. इथे येतो बी क्वाड्रंट, बिझनेस ओनर. हे लोक फक्त त्यांच्या नोकरीचे मालक नसतात, तर ते एका पूर्ण सिस्टमचे मालक असतात. ते एक अशी प्रणाली तयार करतात जी त्यांच्याशिवायही चालते आणि त्यांच्यासाठी पैसा कमवते.
आणि मग येतो शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा, I quadrant, investor म्हणजेच गुंतवणूकदार. इथे तर सगळा खेळच बदलतो. आत्तापर्यंत आपण पैशासाठी काम करत होतो, इथे पैसा आपल्यासाठी काम करायला लागतो. स्टॉक मार्केट, रिअल एस्टेट किंवा इतर व्यवसायांमध्ये भांडवल गुंतवून जास्त सक्रिय न राहता उत्पन्न मिळवलं जातं. यालाच म्हणतात खरी कमाई, पॅसिव्ह इन्कम.
तर आता हे चारही भाग आपल्या लक्षात आले असतील, पण यात एक मोठी विभागणी आहे, डावी बाजू आणि उजवी बाजू. डावी बाजू म्हणजे ई आणि एस, ही आहे ॲक्टिव्ह इन्कमची बाजू. याचा अर्थ इथे उत्पन्न मिळवण्यासाठी सतत सक्रियपणे काम करत राहावं लागतं. बहुतेक लोकांची सुरुवात इथूनच होते.
या डाव्या बाजूची मानसिकता काय असते? तर सगळ्यात महत्त्वाचं, जॉब सिक्युरिटी, म्हणजे नोकरीची सुरक्षा. इथे उत्पन्न थेट तुमच्या वेळेवर आणि श्रमांवर अवलंबून असतं. म्हणूनच याला रॅट रेस असंही म्हणतात. एका चक्रात अडकल्यासारखं, महिन्याच्या पगारासाठी आणि बिलं भरण्यासाठी सतत धावत राहायचं.
पण याच्या अगदी विरुद्ध आहे क्वाड्रंटची उजवी बाजू, जिथे बी आणि आय येतात. ही आहे पॅसिव्ह वेल्थची बाजू. ज्यांना खरं आर्थिक स्वातंत्र्य हवं आहे, त्यांच्यासाठी हेच अंतिम ध्येय असतं. चला बघूया ही बाजू इतकी खास का आहे.
उजव्या बाजूला विचार करण्याची पद्धतच पूर्णपणे वेगळी आहे. इथे उत्पन्न वेळेवर नाही, तर तुम्ही तयार केलेल्या सिस्टमवर आणि मालमत्तेवर अवलंबून असतं. म्हणजे फोकस नोकरीच्या सुरक्षेवर नाही, तर आर्थिक स्वातंत्र्यावर आहे. इथं मालमत्ता तयार करण्यावर आणि इतरांचे प्रयत्न किंवा पैसा वापरून, म्हणजे लेव्हरेज वापरून संपत्ती वाढवण्यावर भर दिला जातो.
आता बघा, हा फरक किती मोठा आहे. डावीकडचे लोक सुरक्षित नोकरी शोधून पैशांसाठी आपला वेळ विकतात, तर उजवीकडचे लोक संधी शोधतात आणि मालमत्ता मिळवण्यासाठी सिस्टम्स तयार करतात. हा फक्त पैसे कमावण्याच्या पद्धतीतला फरक नाहीये, हा विचारांमधला, दृष्टिकोनातला जमीन आसमानाचा फरक आहे.
बरं, हे सगळं ऐकून एक प्रश्न नक्कीच मनात येईल. डावीकडून उजवीकडे जायचं कसं? हा प्रवास कसा करायचा? एक गोष्ट नक्की आहे, हे एका रात्रीत होणारं काम नाही. पण योग्य नियोजन आणि कृती आराखडा असेल तर हे नक्कीच शक्य आहे. चला, या स्वातंत्र्याच्या मार्गावरचे काही महत्त्वाचे टप्पे पाहूया.
तर मग हा प्रवास सुरू करायचा तरी कसा? सगळ्यात पहिलं काम, आपण नक्की कुठे आहोत हे प्रामाणिकपणे तपासा. त्यानंतर येतो सगळ्यात मोठा बदल, तो म्हणजे मानसिकतेतला बदल. सुरक्षेच्या पलीकडे जाऊन स्वातंत्र्याचा विचार करणं. यासाठी सतत आर्थिक शिक्षण घेणं महत्त्वाचं आहे. मग लहान सुरुवात करा. एखादी छोटी गुंतवणूक किंवा साईड हसल. अशा सिस्टम्स तयार करण्यावर लक्ष द्या ज्या तुमच्याशिवायही वाढू शकतील आणि मिळालेला नफा पुन्हा गुंतवून उत्पन्नाचे अनेक स्रोत तयार करा. सगळ्यात महत्त्वाचं, योग्य मार्गदर्शकांच्या आणि गुंतवणूकदारांच्या संपर्कात राहा.
आणि शेवटी या सगळ्याचा अर्थ काय? तर पैशासाठी काम करण्याच्या सापळ्यातून सुटायचं आणि पैशाला आपल्यासाठी काम करायला लावायचं. कॅशफ्लो क्वाड्रंट फक्त पैसे कमावण्याबद्दल नाहीये, तर आपल्या आयुष्याचं नियंत्रण आपल्या हातात घेण्याबद्दल आहे. हीच खरी आर्थिक क्रांती आहे.
तर मग आता शेवटचा प्रश्न, पण हा प्रश्न माझ्यासाठी नाहीये, हा प्रत्येकाने स्वतःला विचारायचा आहे. ह्या क्वाड्रंटमध्ये आपण स्वतःला कुठे पाहतो? आणि त्याहूनही महत्त्वाचं, आर्थिक स्वातंत्र्याकडे जाणाऱ्या प्रवासाची आपली पहिली पायरी कोणती असणार आहे? विचार करा.